नमस्कार मित्रांनो, पी बी तेलंगे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या पण घरी कार्यक्रम, कारण माझ्या सासरी. तर आम्ही मस्तपैकी आज इकडं म्हणजे कंदुरी असते, मस्त टक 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 बकरं असते इकडं, मस्त खायचं प्यायचं मजा करत. मी खात नाही हो, कारण मला आवडत नाही. मग माझ्यासाठी आहे स्पेशल वांग्याची भाजी, मी खाणार ते. आमचं मल्हार पण बसले. आमची ताई आवाज बारीक करत नाही मोबाईलचा, कारण बारीक करा बारीक करा बारीक करा, आम्हाला कॉपीराईट येते नसतं, बारीक करा आवाज. मग मस्त इकडे लय लांब आहे इकडं, आम्ही आलो इकडं. मंदिर पण आहे तिकडे, लांब आहे थोडं मंदिर हे ते. आणि तिकडे स्वयंपाकाची पण जागा आहे. इकडे नुसती झाडी अशी, डोंगरावर आलो आम्ही. तर मस्त बारीक केलो, मस्त मज्जा करायला लागलो आता आम्ही. मी तुम्हाला ह्यांना पण दाखवते, तुम्ही बघा त्यांना पण. मग काय काय जेवणामध्ये केलेत, किती पब्लिक आली काय नाही, आम्ही भरपूर जणांना सांगितलं. माहिती आहे का तुम्हाला? हां, तुम्हाला काय माहिती नाही ना हो. तुम्ही बी येत जावा आमच्या इथं आज खायला. काय म्हणतात बकरं ना, बकरच म्हणतात का शेळी काय बकरच की सांगा. हां, बकरं खायला या. मस्तपैकी आम्ही बसलो आता. आता भूक तर लागले. माझे सासूबाई भजी के आणले, तर भजी आणले माझे सासूबाई. मस्तपैकी आम्ही भजी खाणार. आता लई भूक लागलेली तर लागलेली तर आहे. माझं नवरा कुठं आहे की काय नाही की तिकडं आहे वाटतं, त्यांनी बसले, त्यांनी तिकडं आहेत, मी इकडं बसले मस्तपैकी सावलीला, कारण ऊन तर लई आहे. तिकडं दाखवायचं म्हणजे नको, मला लाज वाटते हो, कारण तिकडे माणसं आहेत ना, म्हणजे माणसं म्हणजे आम्ही पण माणसंच आहे, म्हणजे जेंट्स लेडीज, लेडीज मॅन इकडं, जेंट्स मॅन तिकडे आहेत म्हणून. तर चला भेटू आपण थोड्याच वेळात.
घेऊन चाललं होतं का दादाला? दादाला घेऊन चाललं होतं का? पहिला.